सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकची जीवनरेखा असलेल्या गोदावरीच्या स्वच्छतेचा मुद्दा पुन्हा एकदा रखडलाय. महापालिकेच्या पर्यावरण विभागानं पन्नास मानधनावर कर्मचारी घेऊन नदीपात्र स्वच्छ करण्याचा प्रस्ताव तयार केला होता, पण मनपा आयुक्तांनीच या प्रस्तावाला थेट नकार दिलाय. परिणामी panchvati तील गोदाघाट, रामकुंड आणि बावीस किलोमीटरच्या नदीपात्राची स्वच्छता जैसे थे राहण्याची शक्यता आहे. गोदावरी स्वच्छतेसाठी महापालिकेकडे पुरेसे मनुष्यबळ नाहीये. या कमतरतेवर तोडगा काढण्यासाठी पर्यावरण विभागानं खास प्रस्ताव तयार केला. पन्नास कर्मचारी मानधनावर घेऊन आउटसोर्सिंग पद्धतीने गोदाघाट, रामकुंड आणि नदीपात्रात स्वच्छतेचं काम सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. हा प्रस्ताव थेट आयुक्तांच्या मंजुरीसाठी गेला, पण त्यालाच रेड सिग्नल दाखवत तो नामंजूर करण्यात आला. या प्रस्तावाअंतर्गत पानवेली काढणे, निर्माल्य संकलित करणे, कपडे वाहने धुणाऱ्यांवर कारवाई, विक्रेत्यांकडून नदीत फेकला जाणारा भाजीपाला रोखणे तसेच नदीपात्राचे पावित्र्य जपणे या सर्व बाबींवर प्रामुख्याने भर होता. न्यायालयानं यापूर्वीच बारा किलोमीटरचे नदीपात्र स्वच्छ ठेवण्याचे निर्देश मनपाला दिले होते, पण आता प्रस्ताव बाजूला पडल्यामुळे प्रत्यक्षात परिस्थिती जैसे थे राहणार आहे. गेल्या काही वर्षांपासून रामकुंड परिसरात निर्माल्य, कचरा आणि पानवेली यांचा त्रास वाढलाय. धार्मिक श्रद्धास्थळ असूनही नदीचं पाणी प्रदूषित अवस्थेत आहे. मनुष्यबळाशिवाय गोदावरी स्वच्छ कशी होणार असा प्रश्न आता नाशिककर उपस्थित करू लागले आहेत. नदीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असतं. उच्च न्यायालयानं केलेल्या आदेशावर अंमलबजावणी होणं गरजेचं होतं. मात्र उच्च न्यायालयाने केलेल्या कुठल्याही आदेशावर कुठलीही अंमलबजावणी न झाल्यामुळे आम्ही या प्रशासनाच्या विरोधात अवमान याचिका दाखल करू असा इशारा निशिकांत पगारे यांनी दिलाय.
नमस्कार, निशिकांत पगारे. गोदावरी नदीमध्ये ज्या जे काही प्रदूषण होत आहे, माननीय उच्च न्यायालयाने गोदावरी नदी प्रदूषणासंदर्भात बऱ्याच आदेश केलेले आहे, परंतु आज जर आपण बघितलं गोदावरी नदीची परिस्थिती, मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीमध्ये कपडे धुतले जातात, गाड्या धुतल्या जातात, नदीमध्ये सांडपाणी सोडलं जातं, याच्यावर कुठेच निर्बंध येताना दिसत नाही. पण आपण आज जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नदीपात्रात गाड्या धुतल्या जातात, मोठ्या प्रमाणात कपडे पण धुणं चालू आहे. हे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. मान्य उच्च न्यायालयाने जे आदेश केले आहे त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. उच्च न्यायालयाने सांगितलं होतं की एक पोलीस, चार पी एस आय, तीस कॉन्स्टेबल, परंतु आजही आता अद्यापही या गोदावरी नदीच्या प्रोटेक्शनसाठी, संरक्षणासाठी पोलिसांनी सुद्धा अजून फौज दिलेली नाही आहे. त्यामुळं मान्य उच्च न्यायालय जे आदेश करतात जी अंमलबजावणी होत नाही म्हणून आम्ही लवकरात लवकर या प्र प्रशासनाच्या विरोधात अवमान याचिका दाखल करू. पूर्वी त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात काही सुरक्षा रक्षक दिले होते, परंतु आज जर आपण बघितलं ते पण दिसत नाहीये. त्यामुळे नदीला असं बकाल स्वरूप आलंय आणि कोणी काहीही असो, कुठलीही घाण असो नदीपात्रात सोडली जाते.
panchvati गोदाघाट रामकुंड परिसरात साचलेला कचरा आणि गढूळ पाणी जसंच्या तसं स्वच्छतेचे बोर्ड लावतात, भिंती रंगवतात आणि दुसरीकडे मात्र गोदामातेचे प्रदूषण करतात. पुलाखाली मूत्रविसर्जन चालतं, कपडे धुतले जात आहे. भाविकांच्या भावना लक्षात घ्या, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू. स्वच्छतेसाठी प्रस्ताव नाकारल्यामुळे आता स्थानिक संघटनांचा देखील संताप उसळलाय. यावर संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाघ यांनी प्रशासनाला थेट सवाल उपस्थित केलाय.
शिवस्नेह जय जिजाऊ. आपण कुंभनगरीमध्ये उभे आहोत. एका ठिकाणी महापालिकेच्या वतीनं अशा पद्धतीची रंगरंगोटी करून स्वच्छतेचे संदेश दिले जातात. एका ठिकाणी गोदावरी स्वच्छ झाली पाहिजे असं म्हटलं जातं आणि दुसऱ्या ठिकाणी त्या गोदावरीचं, त्या गोदामातेचं प्रचंड प्रमाणात प्रदूषण करण्याचं काम इथली प्रशासन व्यवस्था करते. अहो खत्री मॅडम, आपल्यापर्यंत फायली येऊन नेमका तुम्हाला कुठला आजार झालाय ही खऱ्या अर्थानं भूमिका आता लक्षात घेणं गरजेची आहे. मॅडम, जिथं स्वच्छतेचे इतके मोठे मोठे टेंडर निघताना गोदावरी कधी स्वच्छ झालेली आमच्या तरी नजरेत नाही. कुंभमेळा काही दिवसामध्ये येतोय, भाविकांना आता हे गढूळ पाणी, दूषित पाणी पाजायचं का? याच्या आधी सुद्धा दोन पुलांच्या संदर्भातलं शहर अभियंता आणि सिटीलिंकच्या अभियंत्यांसंदर्भात आम्ही माध्यमांसमोर बोललो होतो का त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट काही पुलांचं झालेलं नाही. त्याखाली मूत्रविसर्जन लोक करतात, अनेक ठिकाणी महिला तिथं गोधड्या आणि चादरी धुण्याचं काम करतात, गाड्या तिथं धुतल्या जातात. नेमकं महानगरपालिका प्रशासन कुठं काम करतंय स्वच्छतेवर, की फक्त अशा भिंती रंगवायच्या आणि त्या भिंतीच्याच खालची दुरावस्था जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल. स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक फक्त बोलण्यापुरतं राहिलंय का, हा आमचा खऱ्या अर्थानं सवाल आहे. आमची आपल्याला महानगरपालिका प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे. संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं आम्ही तुम्हाला विनंती करतो, सर्वसामान्य नाशिककर म्हणून आपल्याला विनंती करतो की खत्री मॅडम, आमचा भावनांचा आधार आपण किमया करावा.
आगामी कुंभमेळा लक्षात घेता लाखो भाविक गोदाघाटावर दाखल होणार आहेत. मात्र गढूळ पाणी आणि प्रदूषणाचा प्रश्न सुटला नाही तर भाविकांची श्रद्धा आणि नाशिकची ओळख या दोन्हींवर डाग लागणार हे नक्कीच. त्यामुळे महापालिका प्रशासन या संतप्त भूमिकेनंतर काय पावले उचलते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मात्र गोदामातेची स्वच्छता हा फक्त घोषणांचा मुद्दा राहणार की प्रत्यक्षात कृती होणार याकडे नाशिककरांसह सर्वांच्याच नजरा लागल्यात.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.